अरबी समुद्रावर वसलेले आणि सर्वाधिक लोकसंख्या असलेले शहर म्हणजे आपली मुंबई. मुंबईची निर्मिती ही सात बेटांपासून झाली. ही सात बेटे वेगवेगळ्या ठिकाणी होती. जागा कमी पडल्याने ब्रिटिश काळामध्ये समुद्रामध्ये भराव टाकून ही सात बेटे जोडण्यात आली आणि अशा प्रकारे मुंबई तयार झाली. आता हवामान तज्ज्ञांचं अनुमान आहे की काही वर्षांमध्ये अरबी समुद्राचं वाढतं जलस्तर या शहराला नष्ट करू शकतो. येत्या काही वर्षात समुद्र तटावर होणारे बांधकाम आणि नैसर्गिक मँग्रोव्हच्या जंगलाची तोड याला कारणीभूत आहे. कारण मँग्रोव्ह समुद्राचा प्रवाह आणि जमिनीच्या मधले जंगल असते. ते समुद्राच्या तीव्र लहरांपासून जमिनीची झीज थांबवतात. ते स्पंजप्रमाणे पाण्याला शोषून हवेत आर्द्रता आणतात. त्यामुळे तापमानही आटोक्यात येते आणि मँग्रोव्हची झाडे पाण्याची तीव्रता कमी करून पुराची समस्या आटोक्यात आणतात. आता मँग्रोव्हची झाडे सुरक्षित नाही. मुंबईत राहणारे मूळचे कोळी बांधव यांच्या मते मँग्रोव्हची जंगले डेव्हलपमेंटच्या नावाखाली नष्ट केली जातात. पाण्यामध्ये कचरा टाकला जातो. विविध फॅक्टऱ्यांमधून केमिकलचे पाणी सोडले जाते. त्यामुळे माशांचे विविध प्रजाती नष्ट होत आहेत. येत्या काही वर्षांमध्ये मुंबईमधील चाळीस टक्के मँग्रोव्ह नष्ट झाले आहेत. याचे कारण अनधिकृत बांधकाम आहे. अनेकदा लोक मँग्रोव्हवर भराव टाकून ते नष्ट करतात, त्यावर नवीन बांधकाम करतात. त्यामुळे जी साफ हवा येत होती ती येणेही मुश्किल झाले. आता हे स्पष्ट आहे की मुंबईची निर्मिती होताना मँग्रोव्हची अनेक जंगले नष्ट झाली आणि आता मँग्रोव्हची जंगलेच राहिली नाहीत तर मुंबई सुद्धा नष्ट व्हायला वेळ लागणार नाही.